मनाली, माझी मनाली.
अरे पम्मू, शांत बस बरं का, तू रडू नको एवढा. काय होत नाही तिला. काय होत नाही. थांब आता, हा येणार आहे ना विकी, विकी होडी घेऊन येतो, आपण तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ. काय होत नाही, ती फक्त बेशुद्ध आहे, बाकी काही नाही, काय होत नाही, शांत बस तू.
बरी होईन ना मनाली तू? होय होय दादा, बरी होईन काही? मला बोल ना मनाली, काहीतरी बोल ना.
होईन रे ती बरी होईन होईन, नको रडू, नको रडू बरं तू शांत बस. कवाशी गेले होडी घेऊन मिंट्याची बाबांनी कवाशी गेले? इतका टाइम लागत असतो का? हो ना बाय, कवाची गेले पाहुणे? जवाई आणि सखाराम हे 2-3 जण गेले कवाची, अजून पत्ता नाही. माऊली पण गेला सोबत. अहो sakhubai, होडी काय आपल्या गावात थोडी आहे? हा, आपल्या तिकडून आणायची ना त्या तालुका ठिकाणून, ते तळ्यातून ते लोक मासे पकडते, त्या लोकांकडून आणायची ना होडी. मग ते हाय नाही हाय तिथं घरी अवेलेबल, मग कुठं जायले बुवा नाही, मग त्यांना फोन करणं, परत बोलवणं, मग ती होडी घेऊन काही गाडी गिडी करणं, एखादी पिकअप गिकअप, मग ती होडी त्यात टाकणं, इथपर्यंत आणणं, वेळच लागणार ना बरं थोडं. असं कसं करते बरं तू? हो ना मग, तो समजा खरं आहे, पण आता कशी एक टुकटुक लागून बसली ना व, टुकटुक लागून बसली. आता मनाली कोणत्या हालतीत आहे, कोण्या हालतीत नाही, हं? कशी आहे काय आहे, आता तोंडा नाका तोंडात पाणी गेलं का काय, ते लवकरात लवकर दवाखान्यात पोहोचव नाही म्हणून ग चिंता लागू राहिली मला. तेच ना तेच ना, नाका तोंडात पाणी गेलं असेल बाई तिच्या मग. हो ना, गेलंच असेल. आता याकडे त्याकडे जाऊन पडली म्हणजे वाहत वाहत गेलं असेल नाका डोळ्यात पाणी. हो हो, ते पण ना, ते पण खरं. दिसतं पाय ग, पाय कोण दिसतं तिकडे, पाय बरं. नाही गाई, कोण नाही येणार आहे, पोत थोडा आणणार आहे मनालीला. पोत नाही आणता येणार ना तिला. कोण दिसत नाही अजून, थांबतो दम मार तर सात. अरे बापरे, म्हणजे बाबा लय टाइम लावला होडी आणायला. हा, अरे मग आता वेळेवर भेटणार आहे का ती होडी? मग आता नका टाइमपास करू बरं का, चला बरं का, चला. हे कुठं राहायला विकी? विकी विकी विकी.
आलो मी. चला काका, तुम्ही पण चला बरं का, चला.
अरे मी कशाला? तू एकटाच ने ना होडी मग.
काहून एकटंच एकटंच कसं मला कळत नाही ना का चालवायची तर.
अरे ते वायर आहे, ते वायर तिथं ते असं दोरी अशी ओढायची फटकन आणि भंग असं याच्यावर चालते ती. ती काही अशी असं हलवत नाही यायची ती, काही काड्या ना त्या. मग सोपं आहे काम, चिंगट पडते ती होडी मग.
तसं नाही हो, सोबत पाहिजे ना कोणतरी.
हो, पण मग तिकडून येताना तुम्ही 3-4 जण असाल ना, मग जा तू जा, काय अवघड नाही, जा. आणि थांबतो इथं, परत यायला प्रॉब्लेम आहे ना आपल्याला, एवढे जण बसणार नाही आपण होडी द्या का.
हो का, असं म्हणता का? ठीक आहे मग जातो मग मी.
नीट जा रे बाबा, नीट जा, चांगला जा, सुखरूप जा, आणि हळूहळू जा.
हो काकू हो.
अरे अरे, आता किती रडणार आहे तू हं? किती रडणार आहे अजून? बस कर की आता, बस कर की. कधी येतो हे पोरग विकी? विकी कवाच गेलेलं आहे, आतापर्यंत यायला पाहिजे होतं हं? पम्मू, पम्मू, आला विकी, आला ते बघ, ते बघ, विकी आला ते बघ.
हा हो, आला विकी, आला, आला विकी, आला. आता नेऊ आपण पमाले पम.
अरे बस ना आता हं? आता बघ आला ना विकी होडी घेऊन. चला आता पटकन आपण हिला घेऊ आणि हॉस्पिटलला घेऊन जाऊ काय.
हो हो, मनालीला नेऊ आपण आता हॉस्पिटलला. बरी झाली पाहिजे मनाली, बरी झाली पाहिजे.
होईल होईल, बरी होईल म्हणाली, होईल.
चला बरं पटकन मनाली वहिनीला उचला दोघांनी आणि चला बरं पटकन घेऊन. चला चला चला, आवरा लवकर.
किती वेळ लागला विकी? एवढा उशीर का बरं लागला?
नाही, ती होडी होडी शोधायला आणि त्याला वेळच लागला ना जरा. ते मासे पकडणारे गेले होते मासे पकडायला, म्हणून थोडा वेळच लागला.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. अरे बापरे बापरे, पाऊस यायला लागला तर. हं, चल पम्मू पम्मू, उचल पटकन म्हणाले, उचल, चल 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 लवकर, पाऊस यायला चल.
हो हो, चला.
चला पटपटा, चला बरं, बसले सगळे, चला.
हो हो, चला.
आला काय? दिसतं का गं सकू? दिसतं का पोरं, दिसते का? नाही आहे अजून, नाही नाही दिसत आहे. काय झालं मनालीला? हा पम्मू, काऊन रडतो तू? काय झालं? बरी नाही? हा बरी नाही मनाली? सखूबाई सखूबाई, काही झालं नाही तिला, बेशुद्ध पडलेली ती. चला पटकन हॉस्पिटलला घेऊन जायचं तिला. चला बरं, सरका सरका सगळ्यांनी, रडू नका कोणी. चला चला लवकर उचला तिला आणि चला हॉस्पिटलला घेऊन. हो हो हो, लवकर घ्या हॉस्पिटलला, लवकर घ्या, चला.
हे बघा, पहिलं तुम्ही रडणं बंद करा आणि मला हे सांगा, यांना काय झालं, काय होतं एक्झॅक्टली, यांना झालं काय ते मला सांगा. doctar साहेब, पाण्यामध्ये ना बाया बाया गेल्या होत्या पाण्यामध्ये पोहायला नदीमध्ये, तर ही वाहून गेली होती. तर आम्हाला ती दुसऱ्या किनाऱ्यावर जाऊन सापडली, तिथं पडलेली होती दुसऱ्या थडीवर. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे पाण्यात वाहून गेल्या होत्या. अच्छा, आणि दुसरीकडे जाऊन सापडल्या. ठीक आहे, तर मग यांच्या नाकातोंडात पाणी गेलेलं असेल. तुम्ही प्लीज बाहेर जा, आम्ही बघतो काय करायचं ते. हं? सिस्टर सिस्टर सर, तुम्ही प्लीज भाऊ बाहेर बसा, बाहेर बसा तुम्ही जा. आम्ही सांगतो तुम्हाला काय आहे, काय नाही. यांची थोडा टेस्ट वगैरे करावं लागेल, आमचे सिस्टर सगळं करून घेतील. तुम्ही जा, बाहेर बसा तुम्ही. पण बरी बरी होईल ना माझी बायको? बरी होईल ना? बरं करा doctar साहेब, माझ्या बायकोला बरं करा. मनाली मनाली ही माझी बायको आहे साहेब, बरं करा हिला. हो हो हो, आम्ही बरंच करण्यासाठी आहे बसलेलो इथं. तुम्ही जा बरं बाहेर. हां, बाहेर जा. जर तुम्ही इथं असल्यावर आम्ही कशी ट्रीटमेंट करणार? खरं सांगा, तुम्ही कशी ट्रीटमेंट करणार आम्ही मग? त्यासाठी तुम्हाला बाहेर जावं लागेल. जा बाहेर पटकन, जा बरं. हो ठीक आहे ठीक आहे. आणि हो, कोणीतरी लेडीजला घेऊन या सोबत. असं तुम्ही एकटीच एकटीच नका राहू इथे, कोणीतरी घेऊन या जा. लेडीज पाहिजे सोबत, लेडीजच्या सोबत लेडीज पाहिजे. जा तुम्ही. हो हो, जातो मी, सखूबाईला घेऊन येतो. हो हो, जा, कोणाला तरी घेऊन या. सखूबाई आणा नाही तर टकूबाई आणा, जा पटकन.
सिस्टर, सिरियस पेशंट ही, खूप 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 सिरियस पेशंट ही.
हां सर, बोला सर.
हे पेशंटला बघून घ्या एकदा, काय ते यांच्या टेस्ट करायला लावा लॅबवाल्याला ब्लडच्या याच्या. आणि हो, ह्या या पेशंटला मी चेक केलं आहे, या पेशंटला निमोनिया झालेला आहे. याच्या छातीमध्ये पाणी गेलं आहे, पोटात पाणी गेलं आहे, तर निमोनिया झाला आहे या पेशंटला. तर सो केअर आणि औषधं लिहून देतो मी, ते या पेशंटला वेळेवर देत जा काय.
हो सर, हो हो, ठीक आहे, ठीक आहे.
आणि हो, जास्त नातेवाईक येऊ देऊ नका इथे. हां, या पेशंटला आरामाची जास्त गरज आहे, ठीक आहे? खूप गरज आहे या पेशंटला आरामाची. आणि आजच्या दिवस इथे राहू दे ह्या वॉर्डमध्ये, नंतर यांना स्पेशल वॉर्डमध्ये शिफ्ट करून द्या. हे पेशंट खूप खूप सिरियस आहे, खूप सिरियस आहे हे पेशंट.
हो सर, ठीक आहे सर, ठीक आहे.
गेले वाटतं doctar, गेले doctar, गेले वाटतं. Madam, madam, madam.
अरे अरे अरे, कोण तुम्ही आणि आत कसे आले? चला बरं, बाहेर जा, बाहेर जा बरं.
नाही मॅडम, मी बायको मॅडम, माझी बायको ही मनाली, मनाली माझी बायको आहे मॅडम. बरी होईल ना मॅडम ही?
अरे हो हो हो, बरं होईल, बरं होईल.
हां, ठीक आहे मॅडम.
हो, कोणते लेडीज पाहिजे ना सोबत, जा कोणते लेडीजला घेऊन या, जा.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे. मी सखूबाईला घेऊन येतो, सखूबाईला.
हो हो, जा जा, या घेऊन जा.
काय म्हणले doctar साहेब, काय म्हणले, काय झालं म्हणले हिला?
यांना, ह्या पेशंटला निमोनिया झालेला आहे. निमोनिया, छातीत पाणी गेलं आणि पोटात पाणी गेलं ना, त्यामुळे निमोनिया झाला आहे पेशंटला, बाकी काही नाही.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
सकू, कोणाला तरी विचार ना, पेशंटचं नाव सांग कोणाला तरी आणि मग आपलं सांगा ना ते कोणा रूममध्ये पेशंट. हो हो.
सखूबाई आली तर सखूबाई, सखूबाई.
अरे पम्मू, तू रडतो कशाला? हं? आता हॉस्पिटलमध्ये तू रडतो कशाला आता? बरी होईल ती, बरी होईल, नको रडू. ए पम्मू, काय सांगितलं डॉक्टरना?
ते doctar म्हणाले, माझ्या सिस्टरनं सांगितलं की निमोनिया, निमोनिया म्हणून, निमोनिया झाला मनालीला.
बापरे, निमोनिया. ठीक आहे, ठीक आहे, होईल बरी, होईल बरी. रडू नको तू, रडू नको, बरी होईल ती. तू नको तोंड बारीक करून बसू आता, हं? त्याला म्हणते की रडू नको असं न तसं ना, ते तू तू कोण थोड बारीक करून बसली, हं? काय ते काय हो, काय ते माग करायला गेलो एक आणि झालं एक. हे
एक्सक्यूज मी मॅडम.
हां हां मॅडम, बोला ना मॅडम, काय म्हणता?
Madam, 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 sister madam, काय झालं? मनाली उठली का? मनाली आली का शुद्ध मनालीला? हां मॅडम.
नाही नाही नाही, ह्या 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 बाया आहे का तुमच्यासोबत ह्या? हं?
हो, ही आहे सखूबाई, सखूबाई, सखूबाई माझी बहीण आहे सखूबाई.
अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
काय झालं मॅडम तिला? निमोनिया झाला का मॅडम तिला? बरे होईल ना मॅडम ती? लवकर लवकर बरे होईल ना मॅडम?
हो हो हो, बरं होईल, टेन्शन घेऊ नका तुम्ही, काही टेन्शन घेऊ नका, एकदम कटाकटक होईल पेशंट. आता तुम्ही हॉस्पिटलमध्ये आहात ना, कशाला टेन्शन घेता? हं? ठीक आहे, मी मेडिकल लिहून देते, ते मेडिकल तुम्हाला घेऊन यायचं आहे, ठीक आहे. आणि हो, त्यांच्या अंगावर ओले कपडे, ते सगळे बदलायचे तुम्हाला काय.
हो मॅडम, मॅडम ठीक आहे, बदलते मॅडम मी कपडे. ठीक आहे, पेशंटचे कपडे बदलते मी.
हो, हे कोण आहे तुमचं? हे त्या बाईचे मिस्टर, त्या पेशंटचे मिस्टर?
माझा भाऊ आहे, भाऊ माझा.
होय माझा हा. काय झालं मॅडम, काय झालं?
हो, तर मी एक म्हणते, ह्या ह्या माणसाला पहिले कपडे घालून यायला लावा. हे काय इथं बॉडी दाखवता का? बॉडी दाखवता का इथं? काय बॉडी बिल्डरचं काही कॉम्पिटिशन चालू आहे का? बिना शर्टचं, शर्टलेस बनून इथे फिरतायत हॉस्पिटलमध्ये. इथल्या बायका अफोर्ड होतात ना, लाज वाटते बायकांना. सगळे कंप्लेंट करू लागले की तो माणूस का उघडा फिरतोय म्हणून इथं. त्यांना कपडे घालायला सांगा बरं पटकन.
ए बाई, तू काय मुद्दाम नाही आला इथं उघडं होऊन? हा, मुद्दाम आला का ते उघडं होऊन इथं? हा, पोहता पोहता त्या पोरीला वाचवता वाचवता शोधता शोधता त्याने कपडे शर्ट काढून ठेवलं होतं नदीवर आणि ते तसंच राहिलं विसरून आणि गडबडीत गडबडीत तसंच चालले आलो आम्ही. काय काय पण काय बोलता हा? काय बी आपल्या येड्याचा बाजार. हं, आम्हाला काही कॉमन सेन्स आहे की नाही? आम्हाला पण कळतं ना असं काय उघडं उघडं मोकळं काय हॉस्पिटलमध्ये जात असते का, कळतं आम्हाला बी. आणि तो काही बॉडी दाखवायला नाही आला, त्याच्या बायकोला घेऊन आला काय काय, म्हणून तो कपडे घालायचा विसरला. ठीक आहे ना, घालायला लावतो आम्ही कपडे, घालणार नसेल तो कपडे, तो का असं राहणार का इथं? काही पण काय हे?
नाही हो मावशी, रागू नका तुम्ही, असं रागू नका. माझं सांगायचं काम आहे, कारण 2-3 जणांनी बायकांनी इथल्या मला कंप्लेंट केली की त्या माणूस कसा बिना शर्टाचा फिरतोय म्हणून बुवा. आता त्यांना काय माहिती तुमची सिच्युएशन काय, तुम्ही कसे आले कसे नाही आले, पण मी तुम्हाला सांगू राहिले की यांना शर्ट घालायला लावा बुवा, बस एवढंच.
हा हो, ठीक आहे ठीक आहे, काही सांगायची गरज नाही. बमू जा, बमू तू घरी जा आणि शर्ट घालून ये, हं? जा. कसले कसले लोक इथं, आपले सिच्युएशन काय नाही काय, आपण कोणत्या टेन्शनमध्ये आणि लोकांचं काय. आणि हो, रडू नको बरं तू, पहिले शांत हो, नको रडू, जा घरी. आहे नाही तर मी आहे ना, तू कपडे कपडे वगैरे घालून नाहीला सांग समजून की काही झालं नाही म्हणून, म्हणाला बरं होणार आहे म्हणून सांग. जास्त काही सांगू नको सिरियस वगैरे, आई उगं टेन्शन घेईन. इथं राहीन की इकडे म्हणालीच आईचं चालू होईल टेन्शन परत आपल्याला. तर त्यामुळं आईला काही म्हणू नको की होईल म्हणून 2-3 दिवसात बरी. doctar म्हणलं की 2-3 दिवस राहावं लागेल हॉस्पिटलला, असं सांगून देतो म्हणाले. ठीक आहे?
हो आई, हो, सांगतो आई मी आईला.
आणि हो, घरी असं रडत रडत जाऊ नको, आईला काही शंका यायला नको सिरियस आहे की काय बा. ठीक आहे ना? आई उगं घाबरते, माहित नाही काय कशी घाबरते ते. म्हणाले राहिले की आईलाच ॲडमिट करावं लागेल दवाखान्यात, बीपी काही लो किंवा वाढलं बिडलं तर. ठीक आहे ना?
हो हो सखूबाई, जातो मी, शर्ट घालून येतो आणि आईला पण सांगतो. ठीक आहे.
काय ठरेन बाई, हा बिचारा इतकं टेन्शनमध्ये, त्यांना नदीतून नदीतून बायको उचलून काढून इकडं आणली, हं? तिला नदीत शोधून इकडं आणली बायको हॉस्पिटलमध्ये आणि त्याच्यामध्ये शर्ट घातलेलं नाही. आणि काय तुम्हाला कळालं नाही का ते वल्ला त्याची पॅन्ट वगैरे वल्ल दिसलं नाही तुम्हाला केस आणि पॅन्ट? हा, काय काय शिटरीन बाई, काय पण काय, पहिलेच माणूस टेन्शनमध्ये राहतं आणि तुम्ही असं काही पण बोलता. आम्हाला का हौश आहे का? हौश आहे आम्हाला तुमच्या हॉस्पिटलमध्ये यायची? हां, आमच्या वेळ आली म्हणून आम्ही तुमच्या हॉस्पिटलमध्ये आलो ना, ह्या दवाखान्यात आलो वेळ आली म्हणून, नाही तर कोण येणार तुमच्या दवाखान्यामध्ये? कोणाला हौशी दवाखाना पाहिजे? दवाखान्याचे तोंड पाहिजे हौस नाही हो कोणाला, पण अशा परिस्थितीमुळे यावं लागतंय. असे दुखणे, असे काही अडचणी आल्या, असे काही हादसा झाल्यामुळं, काही ॲक्सिडेंटमुळे यावं लागतं आम्हाला. हां, नाही तर तुमच्या दवाखान्यात तोंड पाहिजे कोणाला इच्छा आहे? कोणाला इच्छा आहे? महिने की बिना शर्टाचा आला म्हणून.
बघा मावशीबाई, मावशीबाई, माफ करा मला, माफ करा. चुकलं बाबा माझं, चुकलं चुकलं चुकलं, मला एवढ्याच माफ करा, आता नाही म्हणणार मी काही. ठीक आहे, पेशंटची काळजी घ्या तुम्ही, जा. नाही बी नागच म्हणले बाई बाईला. अरे बापरे, लागते काय नाही मागं.
कसे लोक असते हो? हं? कसे लोक असते बंटीचे बाबा, तुम्ही सांगा पहा बरं. हं? जाऊ दे ना, जाऊ दे, त्यांचं सांगायचं काम आहे, सांगायचं काम आहे त्यांचं. हं? कोण टेन्शन घेते तू? जाऊ दे.